गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
शहर महानगरपालिकेने नुकतेच राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमाअंतर्गत आपण एक फॉगिंग मशीन आणलेलं आहे, जेणेकरून आपल्या जळगाव शहरामध्ये हे तापमानात दिवसेंदिवस वाढ आपल्याला आलेली दिसून येते. त्याचबरोबर शहरामध्ये काही डस्टचं सुद्धा प्रमाण असतं आणि त्यामुळे नागरिकांना या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्त त्रास होतो आणि हा त्रास होऊ नये की जेणेकरून या फॉगरद्वारे शहरामध्ये मेन रस्त्यावर आपण पाणी वगैरे स्प्रिंकलर पद्धतीने पाणी असं फवारलं जातं आणि त्यामुळे वातावरणात गारवा राहतो आणि त्यामुळे लोकांना हे जी उन्हाची वेळ आहे त्यावेळेस याचा या वातावरणाचा निश्चितच फायदा होणार आहे. वाहनाची 49,85,000 एवढी किंमत आहे आणि ते आपण खरेदी केलेलं आहे सध्या आणि सोमवारपासून ते वाहन आपल्या शहरामध्ये कार्यरत होणार आहे.
हे एकच वाहन असणार आहे की अजून वाहनाची खरेदी करणार आहे?
सद्यस्थितीत आपण एकच वाहन घेतलेलं आहे. यापुढे जर काही गरज लागली तर यापुढे आणखी वाहन घेण्याचा आपण विचार करू.
ओके.